उरूण–ईश्वरपूर हे फक्त नाव नाही, एक शहरच नाही, या नावामध्ये दडलेला इतिहास आहे, संघर्ष आहे, लढा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमान आहे. कधी काळी या शहराचं नाव लोक जड अंतःकरणात उच्चारायचे, कारण त्या नावामध्ये गुलामीची खूण होती. त्या नावात लोकांच्या मनावर बसलेली दडपशाही, उपेक्षा आणि अपमानाचा इतिहास होता. लोक विचारायचे, आपण इतकं पाहिलं, इतकं सहन केलं, मग आपलं नाव का बदलू शकत नाही? पण काही गोष्टी फक्त नाव बदलण्या इतक्या सोप्या नसतात. एक नाव बदलण्यासाठी धैर्य लागतं, स्वाभिमान लागतो आणि महत्वाचं म्हणजे नेतृत्व लागतं. आणि हे नेतृत्व मिळालं महायुतीच्या हातून. ईश्वरपूर असं नाव मिळणं ही जनतेच्या लढ्याची पहिली जिंक होती. ज्या भूमिकेत क्रांती करणारे, देशासाठी बलिदान देणारे महापुरुष जन्मले, त्या भूमीत ईश्वरपूर हे नाव मिळणं म्हणजे पर्वणीच होती. लोकांच्या मनात गर्वाने भरून वाहिलं, आपल्या शहराला आता योग्य ओळख मिळाली. पण लोकांच्या मनात एक शंका होती, नाव बदललं पण शहर बदलणार का? हे शहर आधीप्रमाणेच राहणार की खरोखर नवी ओळख उभी राहील? कारण आजही अनेक समस्या प्रलंबित आहेत. गटारांचा वास, खड्डेमय रस्ते, पिण्याच्या पाण्याची कमतरता, स्वच्छता व्यवस्थेचा अभाव, वाढती लोकसंख्या पण मागे राहणारी योजना, रोजगाराचा तुटवडा, वाढतं प्रदूषण, व्यापाऱ्यांना अडचणी, तरुणांना दिशा नाही, शहराची वाहतूक ढासळलेली. लोक विचारायचे, नाव बदललं म्हणजे शहर बदललं का? आणि इथेच सुरू होते एक नवी कथा. ईश्वरपूरला नवी ओळख कोण देणार? लोकांनी अनेक वर्ष अशी स्वप्न पाहिली, शहर स्वच्छ असावं, मुलांसाठी चांगली शाळा, ग्राउंड, बगीचे असावेत, व्यावसायिकांसाठी व्यवस्था असावी, वाहतूक सुरळीत यावी, महिलांमध्ये सुरक्षित वातावरण असावं, कामांसाठी मागे फिरावं लागू नये, शहराचं नाव अभिमानानं घ्यावं. पण पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी या गोष्टीचं महत्त्व कधी मान्यच केलं नाही. त्यांच्या दृष्टीने शहर हे फक्त राजकीय ताकद वाढवण्याचं साधन होतं. त्यांच्या दृष्टीने विकास म्हणजे कागदावर प्रकल्प दाखवणं आणि प्रत्यक्षात काहीच न करणं. मात्र जनता त्यावेळी शांत बसली नाही. लोकांच्या मनातला स्वाभिमान जागा झाला होता. ते म्हणाले, नाव बदललं, आता बदलाची सुरुवात करूया. आणि त्या सुरुवातीचं नेतृत्व मिळालं विश्वनाथ डांगे बापू यांच्या हातून. बापूंच्या शैलीत एक गोष्ट नेहमी दिसत, जनतेशी जोड, जमिनीचा अभ्यास आणि काम करण्याची धडाडी. त्यांना समजतं शहराच्या कोणत्या गल्लीत पाण्याची अडचण आहे, कोणत्या भागात गटार ओव्हरफ्लो होतोय, कुठे वाहतूक अडते, कुठे गुन्हेगारी वाढली आहे. त्यांनी शहराचा नागरिक म्हणून हे सगळं प्रत्यक्ष अनुभवले. त्यांच्या मनात एकच ध्येय आहे, ईश्वरपूरची नवी ओळख निर्माण करायची. शहराच्या ओळखीचा बदल कशाने होतो? फक्त नाव बदलून शहर बदलत नाही. शहर बदलतं रस्त्यांनी, पाण्यानी, गटारांनी, स्वच्छतेने, उद्यानांनी, सांस्कृतिक केंद्रांनी, उद्योगांनी, सुरक्षितेने, जनतेच्या हक्कांनी, नेतृत्वाच्या नीतिमत्तेने. आणि या सगळ्या गोष्टींसाठी गरज असते ती राजकीय ताकदीची.
आज ती ताकद महायुतीकडे. केंद्रात मोदी, राज्यात फडणवीस, जिल्ह्यात चंद्रकांत दादा, शहरात महायुतीचं नेतृत्व. ही ताकद वापरून ईश्वरपूरची ओळख बदलणं म्हणजे आता केवळ स्वप्न नाही, ते वास्तवात उतरणार आहे. पायाभूत सुविधा, रस्ते, पूल, रिंग रोड, पाणी पुरवठा, टंचाईमुक्त ईश्वरपूर, स्वच्छता आणि गटार व्यवस्था, आधुनिक ड्रेनेज सिस्टीम, सार्वजनिक सुविधा, शौचालय, वाचनालय, बगीचे, सांस्कृतिक केंद्र, रोजगार, उद्योग, व्यावसायिक संधी, उद्योग क्षेत्र विकास या पाच गोष्टी शहराची ओळख उंचावतात. आज लोक विचारतात, शहर कोण बदलणार? त्यांचं उत्तर एकच, योग्य नेतृत्व, महायुती आणि विश्वनाथ डांगे बापू यांच्या नेतृत्वामध्ये आज लोकांना आशा दिसते, भविष्य दिसतं, कामाची नवी दृष्टी दिसते. लोक सभामध्ये उभे राहून म्हणू लागलेत, नाव बदललं, आता ओळख बदलेल.